बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक द स काकडे लिखित कादंबरी बिबळ्या, प्रकरण पाचवे. त्यानं तिला त्या विचारानं पाहिलं तर तिनं मान खाली घातली. आपला नवरा आपल्याकडे संशयानंच पाहतोय हे ती जाणून बसली. पण विषय नाजूक होता. त्या विषयावर काही बोललं तर सुरुंगाची दारू उडणार होती, स्फोट उडणार होता. कोण असेल तो? तोच त्याला आपल्यावरचा संशय त्याच्या मनातून दूर करण्यासाठी बोलली. मग तो एकदम आठवण येऊन बोलला, त्याच्या कपाळावर फरशीचा आडवा घाव होता, त्याच्या गळ्यात काळ्या दोरानं अडकवलेली सोन्याची पेटी होती, त्यात वाघाचं दात लटकावलेलं होतं. वय, तुम्ही सांगितलेल्या समद्या खुणा त्याच्याच आहेत. अगं मग हा मा मामा नाही, मग मग कोण म्हणावा हा? हा तर माझा चुलता. तो थरकल्या आवाजात बोलला. त्याच्या त्या चुलत्याच्या ओळखीनं क्षणभर ती पण गांगरून गेली. म्हणजे माझा चुलता पुन्हा मायाशी ढाण्या वाघ होऊन शिकार करायला आलाय. भिजल्या पाखरागत त्याची अवस्था झाली होती. त्याचा आवाज पार मलूल झाला होता. तुमच्या चुलत्याचं नाव काय ते तरी सांगाल? त्याचं नाव हाय मानक्या. त्यो कोणच्या दरोडेखोर ठाकराच्या टोळीत हाय ते तरी तुम्हाला माहीत आहे? तो तिच्याकडे डोळे विस्फारून पाहू लागला. ही कशाला एवढी त्याची माहिती विचारते? तर ही का त्याच्याकडे जाणार आहे का त्याचा ही बंदोबस्त करणार आहे? काय समजावं आपण? सोन्या ठाकराच्या टोळीतला आहे त्यो. तो बोलला. सोन्या तुम्हाला ओळखतोय? ती त्याला बोलली. मला मला तो कशाला ओळखील? म्हणजे तुम्ही त्याला पाहिलं नाही? त्याला पाहायला कोणाची ताकद नाही का? तो काय राक्षस आहे? ती बोलली. राक्षसच म्हण, तो लई उलट्या काळजाचा मांग हाय. गावाच्या गाव लुटतोय त्यो. त्या पैक्याचं काय करतोय त्यो? काय करतो ते त्यालाच ठावं. तर मग तुमची माहिती बराबर नाही, ती बोलली. आपल्याला सोन्या दरोडेखोऱ्याची माहिती नाही, ती माहिती सुगीला आहे म्हणजे? भीमाशंकरच्या खोऱ्यातलाच हाय सोन्या ठाकर, तिने त्याला माहिती दिली.
सोन्या ठाकराविषयी काहीतरी उलटसुलट माहिती मावळखोऱ्यात पसरली होती. त्याच्याभोवती अनेक दंतकथा तयार झाल्या होत्या. त्याच्याच टोळीत मानक्या ठाकर दरोडेखोर म्हणून सामील झाला होता. सावकार लोकांनी मावळखोऱ्यातल्या महादेव कोळी, ठाकर, भिल्लसारख्या आदिवासी लोकांना आपल्या सावकारीत मिळालं होतं. त्यांना पूजाचा फटका देऊन त्यांना कायमचं आपलं कर्जदार बनवलं होतं. सावकारीच्या व्याजापोटी त्यांनी ह्या आदिवासींच्या खोपटापुढील गाया वासरं सोडून दिली होती. सावकार म्हणजे भुजंगाची जात. गरिबांच्या खोपटावरची छपरं त्यांनी नीट ठेवली नव्हती, पण आपल्या घरावर सोन्याची कौलं चढवली होती. सोन्या ठाकराच्या बापाला भीमाशंकरच्या सावकारानं भाताचं पीक कापून नेलं म्हणून आपल्या पायातल्या जोड्यानं मारला. पुन्हा त्याला त्यानं शेण तोंडात घातलं. गुन्हा काय तर सोन्याच्या बापानं कर्जाऊ पैसे घेतलं होतं. त्याला त्याचं व्याज देता आलं नाही म्हणून सावकारानं त्याला त्याच्या शेतातला भात आपण कापणार, तू त्याला हात लावू नकोस म्हणून सांगितलं. पण गरीब ठाकराला भात मिळाला नाही तर तो वर्षभर खाणार काय? भाताचं पीक म्हणजे पोटाची वर्षाची बेगमी. तो भात सोन्याचा बाप सावकारला कसा देणार? तर सावकारानं त्याच्यावर अत्याचार केला. पायातल्या जुत्यानं मारून वर त्याच्या तोंडात शेण घातलं. तरण्या सोन्याचं डोकंच त्यानं सनकलं. त्यानं सावकार तसाच उचलला आणि खाली टाकला. सोन्यानं तसाच भात कापाच्या विळ्यानं मग सावकार कापून काढला. सावकार फिरंग्याचा पक्षपाती होता, त्यामुळं तो असा गरीब दुबळ्या आदिवासींना लुटत होता. त्याला फिरंगी सरकार काही बोलत नव्हतं, जाब विचारत नव्हतं. तोच सावकार तोडल्यावर फिरंगी सरकारला ते फार लागलं. गोरा पोलीस अंमलदार आपली कुमक घेऊन आला. त्याला सोन्या पकडायचा होता. सावकारांची सहानुभूती ब्रिटिशांनी मिळवण्याचा तोच एक मार्ग होता. सोन्या फरारीच झाला. मग त्यानं सावकाराविरुद्ध आपली टोळीच बांधली. भीमाशंकरपासून ते पार हरिश्चंद्रगडापर्यंतचा मावळी भाग त्यानं आपल्या टोळीनं पार पिंजून काढला. साऱ्या सावकारांची लूट त्यानं चालू केली. गोऱ्या पोलीस अंमलदारांचं साऱ्या सावकारांना संरक्षण असून बी त्यांचे वाडे लुटले जात होते. त्यांचं सोनं नाणं पैसा सारं सारं जात होतं. सावकार फिरंगी सरकारला पाठिंबा देत होतं, त्यांना सरकारला मदत करीत होतं. गोऱ्या पोलीस अंमलदारांना, लष्करी अंमलदारांना भेटी देत होतं. त्यामुळे त्यांना त्यांचं संरक्षण मिळत होतं. पण सोन्या ठाकर त्या संरक्षणावर ताण करत सावकारांची दानादान करीत होता.
सोन्याची ती खरी माहिती सुगीनं धर्माला सांगितली तेव्हा तो चकितच झाला. केवळ आपल्या बापाला सावकारानं जोड्यानं मारलं आणि त्याच्या तोंडात शेण घातलं म्हणून त्यानं सावकारला आपल्या हातातल्या विळ्यानं तोडला. आपला बाप तर मानक्यानं वाघ नखानं फाडला, मग फरशीनं तोडला. हे समद समद आपल्या डोळ्यांसामनी झालं. आपण त्या प्रसंगानं पेटून उठलो नाही, थंड पडलो. तुम्ही त्या सोन्या ठाकरासारखा त्या मानक्याचा सूड उगवायचा. तुमचं काय आहे ते? ती त्याला बोलली. पण तो आता सोन्याच्या टोळीत आहे, मग तुम्ही बी सामील व्हा की त्या टोळीत. मी मी कसा सामील होऊ? सोन्या ठाकर भिल्ल महादेव कोळी रामोशी तरुणांची टोळी उभी करतोय. आज तुम्ही फक्त त्या टोळीत सामील होत नाही. काय म्हणावं तुम्हाला? मला नाही आवडत त्या दरोडेखोरांच्या टोळीत सामील होणं, समजलं? तो बोलला. का तुम्हाला का आवडत नाही दरोडेखोरी? ते सारे दरोडेखोर रात्रभर हल्ले करतात. त्यांच्या हातात त्या ठासणीच्या बंदुका, कमरेला तलवारी, पाठीशी भाले, नाहीतर फरशा. एवढी हत्यारं बाळगून लुटालुटींसाठी माणसं मारायची? त्यांच्या अंगा खांद्यावरील दगी दागिनं लुटायचं? बायका असतील तर त्यांची बी पर्वा करायची नाही. सावकारांच्या त्या बाया मुलींच्या अंगावरील दागिनं काढावयास लावावयाचं. नाकातील कानातील दागिनं काढून दिलं नाहीत तर त्या बायकांचं दागिनं वरबाडून घ्यायचं. पायातील तोडं पैंजण साखळ्या निघत नसतील तर फरशीनं पाय तोडायचे. मला हे समद पाहिलं आणि देखलं की भ्याव वाटतंय. तो आपल्या कानावर हात ठेवत म्हणाला. तुमचा बाप तुमच्या डोळ्यांसामनी त्या मानक्या चुलत्यानं वाघनख हातात घालून फाडला आणि फरशीनं तोडला. तो विषय काढू नकोस. का? अंगाला घाम सुटतोय. तुमची आय, तिचं काय? ती कुठं आहे? त्यानं त्याला सवाल केला. आईचा विषय निघताच त्यानं तोंड फिरवलं. त्याला तिचा विषयच नको होता. तुमची आय तुमचा बाप मारला तवा तरी होती का नाही? ती त्याला बोलली. मला काय बी विचारू नको. ती मला मेली, मी तिला मेलो. म्हणजे तुमच्याप्रमाणेच ती जित्ती आहे. तुला पाहिजे तसं समज. हा नवरा असा मेनगुम्या, ह्याच्या स्वभावाचा काही पत्ता लागत नाही. हा कधी कसा वागतो तेच कळत नाही. त्याला तरणी बायको रात्रंदिवस पाहिजे, पण तिच्या कोणत्याच सवालाला तो मन मोकळं उत्तर देत नाही. तो रडतो काय, चिडतो काय, संशय घेतो काय आणि नाक घासतो काय? का हा असा वागतो?
ह्याच्या चुलत्यानं त्याच्या मनात भीती निर्माण केली आहे म्हणून हा असा वागतो का काय? ह्याचा स्वतःचा आत्मविश्वास ह्याच्यात नाही. आपण दुबळे आहोत हीच याची भावना फिट झालेली आहे. तुम्हाला भूक लागली असेल, ती त्याला बोलली. काय सांगणार काय सांगणार? त्या गोऱ्या पोलीस अंमलदाराच्या गोऱ्या पान पोरीनं तुम्हाला काहीतरी खायला दिलं असणार. तू कसं वळखलीस? तुम्ही तुमची मोळी कुणाला ऐकली तेव्हा समज सांगितलं. सुगे, ए सुगे, बोला की. तिनं तुमच्या अंगावरनं बोटं फिरवली असतील, ती बोलली. तुला कसं माहीत? फिरंगी पोरना ती. मोकळ्या मनाची असतात फिरंगी बाया बापे. एकमेकांच्या कंबरा पकडून नाचत्यात, दंग होत्यात. कुणी कुणाचा हात धरला तरी त्यांना संशय येत नाही. पण आपल्यात नुसतं घुंगडा हातरलेलं पाहिलं तरी. तिच्या त्या बोलण्यानं त्याला चांगली चपराक बसली. तुम्ही त्या पोरीनं तुम्हाला काय केलं ते कसं नुकानं सांगावं, मला ते आवडावं. पर तुमचा मामा म्हणून आलेल्या बाप्पाच्या हातचा लाडूचा घास मी आग्रेव केला म्हणून खाऊ नाही. तिनं त्याची खरडपट्टी सुरू केली. सुगे, चुकी झाली माझी, एवढं कळलं तरी बास, तिनं त्याला सुनावलं. ये घोंगडीवर पडू आपण, तो तिचा हात धरून तिला खाली पाडण्यासाठी म्हणाला. पण ती तशीच उठली. त्याला पाठमोरी झाली. तिला खोपटात दिवा लावायचा होता. वटवागुळ अंधारामुळे आत बाहेर करू लागली होती. एखादं तोंडावर येऊन उगाच आपटणार होतं. बत्ती लावायची नव्हती, तो बोलला. का? अंधारातच गोडधोड खाल्ला असतं, मग असंच गोडधोड करीत बसलो असतो, तो बोलला. तिला त्याचं बोलणं आवडलं नाही. ती तशीच मागे झाली आणि तिनं तो मानक्यानं दिला लाडूचा पुडा उचलला. आपला डावा अधुपाय ओवाळून टाकत ती तशीच बाहेर वहाळाकडे गेली. तो खोपटाच्या दरवाजातून तसाच तिच्या आकृतीकडे पाहत राहिला. तिनं ओहळाच्या पाण्यात तो लाडूचा पुडा फेकून दिला आणि मगच ती परतली होती. त्या लाडूनं काय केलं होतं? पाप कधी गोड नसतं, ती त्याला बोलली. तिच्या त्या झटक्यानं त्याला मुस्कुटात बसल्यागत झालं. तिला तोडीस तोड तो जबाब देऊ शकत नव्हता. आपल्या खोपटात फरशी नाही तर मला कुऱ्हाड पाहिजे, तिनं त्याला सांगितलं. कुऱ्हाड नाही तर फरशी? ती कयाला?
वाघोबाच्या डोंगरात आपलं खोपटं बांधते या. काय वाघोबाच्या डोंगरात? येड का खूळ लागलंय तुला? तुम्ही काय बी म्हणा. ह्या खोपटात काय झालं? त्यो हलकट मानक्या इथं माह्यासाठी नेहमी येत जाईन आणि माह्या तोंडात लाडू घालत जाईन. तुम्हाला चालल हे? आता नाही यायचा त्यो. बाप्यापेक्षा बाय माणसाला हेतलं लई कळतंय बघा, कारण बाप्यापेक्षा बायला स्वतःच्या शरीराची किंमत लई कळते. तिच्या शरीराचं राखण कसं करायचं ते तिला कळतंय. तुम्हाला माहे राखण करता यायचं नाही. तुम्ही फक्त संशय घेत राहणार. माह्या केसांचा बुचडा वडून माहे केस वडणार. तिनं आपल्या पोटातला सारा गरम गरम निचरा केला. याला असा बुडावर आपटल्याशिवाय जमायचं नाही. अगं पर परबीर काय नाही. तुला वाघोबाच्या डोंगरात भ्याव वाटल. खोपटापुढचं वारुळ बघा, त्याचं काय झालं? म्हणजे तुम्ही बघितलं नाही? मला पुसलं बी नाही? तो तसाच उठला. खोपटा बाहेर आला. त्यानं खोपटाच्या जवळ असलेलं वारुळ पाहिलं. ते पार भुईसपाट केलेलं होतं. वारुळाच्या त्या नेहमी दिसणाऱ्या भोकामध्ये त्यानं दगडी चेपून बसवलेलं होतं. ह्या वारुळात राहणारी नाग नागिन तो पाहत होता. त्यांना तो हात जोडत होता. त्यांच्या पुढून तो कधी जात नव्हता. त्याला पाहताच त्यांनी फणा काढला तर तो मागं होत होता. त्यांच्या पुढे जात नव्हता. त्यामुळं फडा पाडून सळसळीत ते दोन्ही जनावरं दुसऱ्या मार्गाने जात होती. सुगीनं तर त्यांचा निवाराच बंद केला होता. त्यांच्यासाठी तो दावाच मांडला होता तिनं. स सुगे, तो थरथरल्या आवाजात बोलला. पाहिलं ना वारुळ? हा पाहिलं. ते आता डूक धरतील. काय करणार नाहीत. नाग नागिनीला बारा वाटा असतात. माणसासारखी माती धरून राहणारी जात नाही ती. आपण ह्या खोपटाची माती सोडायची? मी ह्या खोपटात राहिले तर तो मानक्या आपल्या संसाराची माती करेल. चालेल तुम्हाला? पर वाघोबाचा डोंगर भयानच हाय. असू द्या. माझ्या हाती फक्त फरशी नाही तर कुऱ्हाड द्या. माझ्या हाती भाला लागलाच आहे. माझ्या पाठीशी भाला, हातात फरशी नाही तर कुऱ्हाड असली की झालं काम. समजलं? तो सुगीच्या त्या नव्या अवताराकडे पाहत राहिला. लग्नात ती किती गरीब वाटत होती. नांदायला आली तेव्हा बी तशीच होती. लग्नानंतर आठ दिवस ते आपण तिला हवं तसं वाकवलं. काही बोलली नाही. सांगू तसं केलं तिनं. पण आजचा दिवस वेगळाच उगवला.
मिळेल ना फरशी, नाहीतर कुऱ्हाड? कुऱ्हाड आहे माझी. आणखी एक कुऱ्हाड नाहीतर फरशी बघा. कुठून आणू ती? मुळीचं किती पैसे मिळालं आज? तिनं त्याला हिशोब मागितला. त्या गोऱ्या पोरीनं दोन चांदीचं रुपये दिलं. त्या गोऱ्या पोरीचं कौतुक नको मला. मी तुम्हाला मुळीचं पैसे किती मिळालं ते विचारलं. दोन रुपये. त्यातनं तुला मी गोड खायला आणलंय. मला असा गोड खायचं नाही. गोड खाऊन मला माझे तोंड कडू करायचं नाही. तिच्या बोलण्यानं त्याच्या तोंडात माती पडल्यागत झालं. आता ही आपल्या हातात राहील असं वाटत नाही हे तो समजला. आपण भीमाशंकरला जाऊ? कुठं? माया आई बापा का? वय, त्यांची भाताची खाचरं आहे ती. आणि आपल्याला का भीक लागली या? आपल्याला का भाताचं खाचर नाही? आपल्याला का आपलं खोपट नाही? पर आपला हक आहे का त्याच्यावर? का आपण मेहरबानीनंच राहायचं? सांगा. सासूरवाडला जाऊन आरामात राहू असं त्याला लगीन झाल्यावर वाटलं होतं. हा विषय पुढं आपण सुगीजवळ काढू असं त्याच्या मनानं घेतलं होतं. तो विषय आज त्यानं घेतला तर तिनं तो उधळून लावला. वाघोबाच्या डोंगराच्या खालच्या बाजूला वाघदरा आहे. वाघदऱ्याची तुम्हाला लई भीती वाटते म्हणा की. वय, वाघदऱ्यात भली भली माणसं जायला मागत नाहीत. पर त्याच वाघदऱ्यात सोन्या ठाकूर वस्तीला असतोय कधी कधी, हे माहिती आहे? काय म्हणतेस? सोन्या ठाकर त्या वाघदऱ्यावरच गेला? मी तुम्हाला घेऊन जाते त्याच्याकडं. त्याच्या दरोडेखोरीत माझ्या नवऱ्याला घ्या म्हणून सांगते. न नाही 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 जमायचं, तो बोलला. तर मग मीच त्या सोन्या ठाकराच्या टोळीत सामील होते. काय? वय, त्यांच्या टोळीला भाकरी घालणाऱ्या चार पाच बायका आहेत, त्यात मी परकी होते. डोळं फाड फाडून तो आपल्या त्या बायकोकडं पाहत राहिला. डाव्या पायानं अधू असलेली बायको ही साधी सरळ असेल असं त्याला वाटत होतं, पण ही तर आपल्या डाव्या पायानं वाकडी चाल करते, त्यापेक्षाही फार वाकडी आहे ह्याची त्याला कल्पना आली. तिनं त्याच्यासाठी नाचणीच्या दोन भाकरी घातल्या. मिरचीचा ठेचा तिनं तव्यावर गाडग्याच्या बुडानं दाबला. चर्र चर्र आवाज झाला. मिरचीच्या त्या वासानं त्याला ठसका लागला, पण तिला ठसका बिसका आला नाही. त्याच्यासारखी ती एवढी नाजूक नव्हती. तिनं त्याला जेवायला वाढलं. तो गपगुमान जेवायला बसला. त्यानं तिला आग्रह केला, पण तिनं त्याला साफ नकार दिला.
मुळमुळ्या स्वभावाची माणसं कितीही घोर प्रसंग घडला तरी त्यांच्यावर काही परिणाम होत नाही. त्यांना फक्त आपल्या पोटाची काळजी असते. त्यांचं पोट आणि ते, त्यांचं पोट भरलं की त्यांना आपलं जग सुंदर वाटतं. शेणकिड्याला शेणातलं ते घाणेरडं जग चांगलं वाटतं. मानी स्वाभिमानी माणूस अपमान झाल्यावर कोणती तडजोड करीत नाही. तो आपल्या वेगळ्या जगात राहतो. त्याच्या तोडीस तोड म्हणून सामान्य माणूस टिकतच नाही. सामान्य माणसाला भल्या माणसांची भीती वाटते. तशीच धर्माला सुगीची भीती वाटली होती. धर्मानं जेवल्यावर घोंगडी अंतरली. त्यावर आपली गोधडी टाकली. पांघरायची गोधडी घेतली. दुसऱ्या गोधडीची गठुळी करून त्यानं तिच्या पायाला उशीची सोय केली. मग अंथरुणावर पालथं पडून तो तिचा हात धरू लागला. तुम्ही झोपायचं, मला हात लावायचा नाही. का का हात लावायचा नाही? तू तू लग्नाची बायको आहेस. तो अधिकार दाखवायला लागला. झोपायापुरता अधिकार नसतो नवऱ्याचा, त्याला बायकोचं ऐकावं बी लागतंय. ऐकीन की. तो चाल खेळायला लागला. काय ऐकीन? बायकोचं नवऱ्यानं ऐकावं ते, मग तर झालं. तुम्हाला मी वळकून बसली या, ती बोलली. बरं मग आता मी काय करू आता? मुरदाड माणसाच्या पोटात आण पडलं की त्याला झोप येते, तेव्हा डोळे मिटा आता, आपोआप झोप लागेल बघा. तिनं त्याला त्याचा साधा मार्ग सांगितला. खरं तेच झालं. तो लगेच घोरायला लागला. तिनं नकार दिल्यावर त्याच्यातल्या नवरेपणाच्या साऱ्याच इच्छा गप्प झाल्या होत्या. तो घोरायला लागला तेव्हा तिनं शांतपणे ती बत्ती फुंकली. तिनं मग त्याची ती कोपऱ्यातील कुऱ्हाड हाती घेतली. कुऱ्हाडीला चांगली धार होती. भाला तिनं हाताळला होता, तो भालाही तिनं आपल्या हाती घेतला. तिनं सावकाशीनं दार उघडलं. दारांचा आवाज झाला. ती तो जागा होणार नाही ही तिची खात्री होती. आपला नवरा एकदा झोपला की मरून पडतो हा अनुभव तिनं आठ दिवस घेतला होता. आज तर तो मुळी घेऊन झुंजरला गेला होता. झाडाच्या फांद्या तोडून आणि त्याची मुळी डोक्यावर नेऊन तो कष्टानं चांगलाच आंबला होता. आता तो सकाळी ऊन पडेपर्यंत उठणार नाही, एकदा पण कूस बदलणार नाही ह्या खात्रीनं ती उठली आणि खोपटा बाहेर पडली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.